रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका रस्त्यासाठी दूरक्षेत्र ग्रामस्थांचे नदीत उतरून समाधी आंदोलन आंदोलनात शेकडो ग्रामस्थांचा सहभाग आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांबाबत बावीस जुलै रोजी बैठक मुंबई गोवा महामार्गापासून दुर्शेत गावाकडे जाणाऱ्या हक्काच्या रस्त्यासाठी आणि यासह इतर मागण्यांसाठी आज पेन तालुक्यातील दुरशेत गावातील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केले या आंदोलनात दुर्शेत गावातील शेकडोच्या संख्येने महिला पुरुष शाळेतील विद्यार्थी व ज्येष्ठ मंडळी सहभागी झाली होती ग्रामस्थांनी नदी पात्रात उतरून जल आंदोलन केले यावेळी पेन प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलनाला भेट देऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांच्या मागण्यांबाबत येत्या बावीस तारखेला मंगळवारी बैठक घेऊन चर्चेतून मार्ग काढण्यात येईल असे सांगितले या आंदोलनाला विविध सामाजिक राजकीय पक्षांनी पाठिंबा दर्शवला यामध्ये सामाजिक कार्यकर्ते उदय गावण मिलिंद गावण अजय भोई सूरज भोई नितेश डंगर वैशाली पाटील प्रसाद भोई संदीप ठाकूर आणि शेकडो ग्रामस्थ महिला विद्यार्थी युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते दुर्शेत गावच्या वरील बाजूस असलेल्या अनेक खाणींच्या दररोज चालणाऱ्या तीनशे ते साडेतीनशे ओव्हरलोड गाड्यांमुळे खराब झालेला रस्ता गौण खनिज प्लॅन्ट ऐतिहासिक किल्ल्याला उद्भवणारा धोका भरण्यात येत असणारी तुरळक रॉयल्टी आदी महत्वाच्या मागण्यासंदर्भात मागील सतरा जून रोजी याच ग्रामस्थांनी आंदोलन पुकारले होते त्यावेळी जी आश्वासने दिली होती त्याची पूर्तता न झाल्याने अखेर आज या ग्रामस्थांना आपला लढा तीव्र करून जलसमाधी आंदोलन करण्यास भाग पडले सदर आंदोलनकर्त्यांनी काही तास वाट पाहिल्यानंतर देखील प्रशासनाला जाग येत नसल्याने असह्य होऊन नदीपात्रात उड्या मारल्या त्यानंतर बऱ्याच वेळाने पेनचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी आंदोलन ठिकाणी येऊन सविस्तर चर्चा करून विषय समजून घेतला आणि ज्या आंदोलनकर्त्यांच्या मागण्या आहेत त्यावर येत्या मंगळवारी म्हणजेच बावीस जुलै रोजी प्रांताधिकारी कार्यालयात बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले धम्मशिर सावंत न्यूज ब्युरो रायगड आम्ही सतरा जूनला जो आंदोलन केला होता त्यामध्ये आमच्या स्पष्ट मागण्या होता की रस्ता भयमुक्त व्हावा पण तहसीलदारांच्या आदेशानंतर आम्ही आमचं आंदोलन मागं घेतलं पण त्या आंदोलनानंतर एक महिना झाला तरीसुद्धा त्या मागण्यांची म्हणजे त्यांनी दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी अजून झालेली नाही मग त्यासाठी म्हणजे प्रशासन वाट बघतं का की दुरश्यद गावावरती दरड पडावी आणि दुरशचं मालिन गाव व्हावं किंवा नदीच्या पात्रात बाजूला भर टाकण्याचा प्रकार केला जातो म्हणजे आधीच आमचा दुरश्यद गाव जो आहे तो पूरग्रस्त गाव आहे म्हणजे पुन्हा तुम्ही बाजूच्या नदीच्या पात्रात भर टाकून तुम्ही पूरग्रस्त करून पुन्हा गुरून मारण्याचा प्रयत्न करताय का आम्हाला तर मग तुम्ही जर आम्हाला मारणार असाल तर मग गावकऱ्यांनी ठरवलं की तुम्ही कशाला मारताय मग ह्यासाठी आम्ही जलसमाधी घेऊन आम्ही स्वतःहून मरतो आहे आणि त्यासाठी आजचं आंदोलन आहे म्हणजे प्रशासन याची खबरदारी घेत नाही आहे खरं तर जर आम्ही जर विचार केला तर बाजूला जगाच्या पाठीवरती युनेस्को आपल्या गडकिल्ल्यांची दखल घेते पण इथल्या स्थानिक गडकिल्ल्यांची दखल आपल्या प्रशासनाला नाही आहे कारण बाजूला जिथं सांगशी किल्ला आहे त्या सांगक्षी किल्ल्याच्या बाजूला हे उत्खनन चालतं पण ह्याची कोणीही दखल घेत नाही आणि प्रशासनाचं म्हणणं आहे की आम्ही हे चालणारे अवजार जे काही डम्पर आहेत ते आम्ही बंद करू शकत नाही त्याचं कारण ते, ते म्हणताना त्यांनी सांगितलं की आम्ही रॉयल्टी भरतो म्हणजे जे व्यावसायिक आहेत ते रॉयल्टी भरत आहेत पण मला सांगायचं आहे समोरची माणसं रॉयल्टी भरत आहेत म्हणून तुम्ही गावकऱ्यांच्या जीवाशी खेळणार आहात का आणि हा प्रकार किती दिवस चालेल म्हणून आज हे जलसमाधी आंदोलन आहे प्रशासनानं याची दखल घ्यावी आणि दुरशेतकरांचा भयमुक्त रस्ता मोकला करून द्यावा ही आज या आंदोलनाच्या मागचा खूप मोठा उद्देश आहे